आजच्या या बीड लोकसभा मतदारसंघामधून मला जी प्रकाशांना शेंडगे आमचे नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर यांनी जी उमेदवारी आम्हाला ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून पक्षामधून मला जी उमेदवारी दिली तेही उमेदवारीचं ओबीसी समाजाच्या हिताबद्दल त्यांच्या संरक्षणाबद्दल त्यांच्या आत्मसंरक्षणाबद्दल मी कार्य करणार आहे खरं म्हटलं तर आज अशी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आघाड्या बिघाड्या हे भाजप राष्ट्रवादी ही अशा विचित्र युती निर्माण झालेल्या आहेत सगळे आपापल्या सोयीनुसार आपापल्या धंदेनुसार आपल्या एक जो जो कोणी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये आमदारांनी खासदारांनी ज्या काही मंत्र्यांनी भ्रष्टाचार केला आहे हा भ्रष्टाचार दाबण्यासाठी हा सगळा युती आपापल्या परिणाम आपापल्या माध्यमातून आपापल्या सोयीनुसार यु युती केलेल्या आहेत आमच्या पक्षाचे नेते प्रकाश यांना शेंडगे यांनी जी सात आठ महिन्यापासून जी ओबीसीबद्दल जी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे आंदोलनं सभा जे आयोजित केल्या सबा सगळ्या सगळ्या सभांना महाराष्ट्रामध्ये चांगला आणि उत्तम परिधान मिळालेला आहे या सभांना ओबीसी समाजामधून चांगला आणि सगळ्यात धनगर माळी वंजारी साळी माळी कोळी विस्थापित मराठा समाज यांनीसुद्धा आमच्या ओबीसी समाजाला पाठिंबा दिलेला आहे खरं म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये जे प्रस्थापित मराठ्यांना जे उन्माद म या महाराष्ट्रामध्ये माजवला त्यांच्या विरोधामध्ये ओबीसी बहुजन पार्टी काम करणार आहे माझ्या पक्षानं आज सात आठ महिन्यापासून गाव रस् शहर तांडा वाड्या अशा ठिकाणी जाऊन प्रचार केला लहान सहान छोट्या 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 समाज घटकांना संरक्षण दिलं त्यांच्यावर अन्याय अन्याय जा, झाले अत्याचार झाले या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी ओबीसी महाजन पक्ष ओबीसी बहुजन पार्टीतर्फे मी निवडणूक बीड लोकसभेमधून लढवत आहे ओबीसी बहुजन पक्षाची मोठी मोठी रॅली झाली मोठे मोठी नेते मंडळी बीडमध्ये सुद्धा येऊन गेले परंतु आपली उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी एकही ओबीसी नेता आम्हाला पाहावयाच मिळाला नाही नेमकं कारण काय नाही माझी उमेदवारी दाखल करण्यासाठी प्रकाश येणार होते त्यांना येण्याला विमानाला त्यांना विमान यायला त्यांना थोडंसं टायमिंगमध्ये थो चुकलं टायमिंग चुकली म्हणून प्रकाशांना आलेले नाहीत आणि आमचे दुसरे नेते मान्य प्राध्यापक टी पी मुंडे सर यांचं थोडं थो तब्येत बरोबर नसल्यामुळं ती माजवीमध्ये दाखल करा आले नाहीत त्यांचा मुलगा अजय मुंडे विजय काय विजय मुंडे हे माझी उमेदवार दाखल कराय आले होते परि ते कार्यकर्ते माझ्याबरोबर बरोबर होते त्याचा काय संभ्रम मनामध्ये काही येऊ देऊ नका ओबीसी नेते माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत बीड लोकसभेमध्ये तुमच्यासमोर कारखानदार उभे आहेत तिने उमेदवार तगडे आहेत कसं बघता यांच्याकडे काही कारखानदार असले पण कर अहो कारखानदार आहेत पण एखादा कारखाना तर बंदच पाडला आहे नाही खोरीत निघालाय लोकांचे पैसे बुडविलेत लोकांचे ऊसतोडणीचे पैसे दिले नाहीत तेव्हा लोकांचे ऊसाचे पैसे दिले नाहीत आणि एक कारखाना चालतो हो तर ते त्यांना दुसरा कारखाना घातला हो तो तर लय गरीब माणूस आहे दोनशे कोटीचा मालक झाला तो आमच्या मागे आम्ही लोकांचे कामं करून करून आम्ही कर्जबाजारी झालो तो तर दोनशे कोटीचा छोटा शेतकरी तो म्हणतो मी भूमिपुत्र मी शेतकरी आहे आणि हे तर दुसरे तर प्रस्थापित नेते येतं त्यांनी तर सगळी कारखान्यांची राख रांगोळी करून टाकली सगळी आज लोकांच्या लग्नाला पैसे नाहीत लोकांच्या सणासुदीला पैसे नाहीत मग करायचं काय लोकांनी अशा अशा लोकांच्या विरोधात मध्ये मी बीड लोकसभा ओबीसी बहुजन पार्टीतर्फे लढीत आहे बीड लोकसभेच्या मतदारांना शेवटी तुम्ही आमच्या माध्यमातून काय आव्हान करेल तुमच्या माध्यमात तुमच्या प्रसारमाध्यमातून एकच आव्हान करीन एक, एक सामान्य कुटुंबातला मी उमेदवार आहे ओबीसी समाजातला आहे आणि ओबीसी नेतृत्व मी बीड जिल्ह्याचा करतोय मला ओबीसी समाजानं दान लह ला, लहान सहान समाजानं छोट्या छोट्या समूहाच्या समाजानं आणि विस्थापित मराठा समाजानं मला सहकार्य करावं आणि संसदेमध्ये पाठवावं जेणेकरून तुमचे ओबीसी समाजाचे प्रश्न सुटतील आणि ते मार्गी लागतील हे ठामपणे मी तुम्हाला विश्वासानं सांगतो या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी नेत्या पंकजा मुंडे ह्या पण निवडणुकी लढत आहेत भाजपच्या वतीनं तर त्यांच्या विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आपली उमेदवारी काही अडचण निर्माण करा असं वाटत नाही आपण अह त्यांना ओबीसी नेते म्हणता कसं तुम्ही आम्ही सात आठ महिन्यापासून प्राध्यापक टी पी मुंडे सरांच्या सा नेतृत्वाखाली आणि प्रकाशानं नेतो नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर फिरतो आम्ही प्रत्येक सभांना सत्तर ऐंशी शंभर गाड्या घेऊन जातो मी पंकजादाईना मी ओबीसी नेता मानतच नाही आणि जनताही मानत नाही अरे आम्ही मानणार बी नाहीत आम्ही कोणत्याही ओबीसीच्या कार्यक्रमाला पंकज पंकजाई हजर झाले नाहीत हां तीव्र भावना आहेत लोकांमध्ये पंकजा ताईबद्दल आणि धनुभाऊ धनुभाऊ सुद्धा कोणत्या ओबीसीच्या कार्यक्रमाला आले नाहीत अहो बीडमध्ये एवढी मोठी सभा लावली आम्ही कार्यकर्त्यांना त्यांचे कटआउट लावले फोटो लावले हा आले का त्या कार्यक्रमाला का आलेलं आहे त्यांना ओबीसी नेता म्हणून घेण्याचा कसलाही अधिकार नाही आणि त्यांनी ओबीसी नेता म्हणून त्यांनी घेऊ नये आणि जनता त्यांना ओबीसी नेता म्हणून मानणार नाही मध्ये झालेल्या धनगर समाजाच्या दे मेळाव्यामध्ये अर्ध्या धनगर समाजाने पंकजाताई मुंडे यांना पाठिंबा दिला होता नाही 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 अंबाजोगायला कार्यक्रम झाला तो आम्ही दोरतोले साहेबाने आम्ही दोघांनी घेतला होता त्याच्यामध्ये काही गडबड झाली त्यांना आम्ही सांगितलं होतं फोन फोन करू नका त्यांनी फोन लावला तरी मी पंकजताईंना फोन केला किंवा तुम्ही ओबीससाठी काय केलं त्यांनी मला सांगितलं गायकीजी मी अडचणीमध्ये पार्टी ते। होते पार्टीमध्ये सक्रिय नव्हते असं त्यांनी काही दोन तीन कारणं सांगितले त्यांचे कारणं त्यांना लखलाप त्यांच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही पण ताई दहा वर्ष जिल्ह्याच्या खासदार होत्या काय केलं त्यांनी अहो खासदार बंड वापस गेला काय बोलता तुम्ही खासदार बंड तुम्हाला खर्च करता आला नाही आणि तुम्ही लागलं नेतृत्व करायला खासदार की लढवायला हां निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार यंत्रणेमध्ये जाहीर सभेला फार महत्त्व असतं आपल्या ओबीसी नेत्यांची बीड जिल्ह्यात सभेचं आयोजित मा माझ्या ओबीसी नेत्याची प्रकाशांना शेंडगे यांची जाहीर सभा होणार आहेत आणखीन ओबीसी नेत्यांच्या पैसे बीडमध्ये जाहीर सभा होणार आहेत टी पी मुंडे इथे रात्रभर बसून आहेत आणि पूर्ण जिल्हा भिंजून काढणार आहेत तुम्ही काही चिंता करण्याचा गरज गरज नाही संसदेमध्ये यशवंतांना गायके जाणार आहे आणि ओबीसीचे नेतृत्व मीच करतोय ओबीसीला दुसरा कोणताही ओबीसी नेता नाही ओबीसी नेता फक्त मीच आहे